5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याची साल काढून त्याच्या अशा छोट्या फोडी करून घेतल्या आणि पाण्यात टाकून ठेवलेल्या आहेत, म्हणजे बटाटे काळे पडणार नाहीत. त्यानंतर गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. आता हे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये 1 चमचा मसाला घालूयात. रोजच्या भाजीसाठी आपण जो मसाला वापरतो तो हा मसाला आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालूयात आणि आता हे परतून घेऊयात. मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. ही भाजी करायला सोपी आहे, झटपट बनवून तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता हे परतून घेतलं की यामध्ये बटाट्याच्या फोडी पाण्यातून निथळून घालूयात. आता ह्या बटाट्याच्या फोडी परतून घेऊयात. याआधी आपण वांग बटाटा भाजी, आलू मेथी, पुरीसोबत खाण्यासाठी हिरव्या वाटणातील बटाट्याची भाजी, हॉटेल स्टाईल पुरी भाजी कशी बनवायची ते बघितलं. ते व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. तर इथं हा बटाटा व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर बटाटा शिजेपर्यंत ह्याला शिजवून घेऊयात. अधूनमधून यावरचं झाकण काढायचं, हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलं की आता पुन्हा यावर झाकण घालायचं आणि बटाटा शिजेपर्यंत ह्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. मंद आचेवर झाकण घालून हा बटाटा साधारण एक 10 मिनिटं व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. बटाटा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल. एकदा मिक्स करून घेऊयात.
हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कोथिंबीर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूयात. तयार झाली बटाट्याची भाजी. तर इथं एकदम चविष्ट अशी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.